आम्ही चाललेलो आहो आता फोर व्हीलर आणायला. आता तुम्ही म्हणणार फोर व्हीलर कशी काय घेताय असं तसं तुमचे भरपूर प्रश्न असणार आहे, परंतु आता आपण फोर व्हीलर घ्यायलाच जात आहे आणि फोर व्हीलरमध्येच आपण घरी वापस येणार आहे. ओके, तर हॅलो फ्रेंड्स, तर आमच्या इथं आज स्वराजसाठी घेतलेली आहे फोर व्हीलर आणि त्यासोबतच आम्ही आज थोडीशी गुंतवणूक केलेली आहे, म्हणजे PNG jewellers इथे आम्ही बीशी काढलेली आहे एका वर्षासाठी आणि त्या बदल्यात आम्हाला ते सोनं देतील. पण मला नजर लवकर लागते आणि मी लवकर आजारी पडते म्हणून हे घेतलेलं आहे. बघा डायमंडचं आहे, ते जास्त महाग नाही आहे, गोल्ड वगैरेच नाही आहे ना, डायमंडचं आहे, सिल्वर आहे. आणि त्यासोबतच आम्ही ना बिशी पण टाकलेली आहे, एक काम केलेलं आहे म्हणजे. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? आहे तो तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर ह्या ड्रेसचं माझं आताच प्रमोशन झालेलं आहे. हां पकडे, ब्लॅक कलरचा ड्रेस आहे, बघू शकता तुम्ही कसा दिसत आहे, मिशोवरचा आहे. तर याचं प्रमोशन वगैरे केलेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहो आता फोर व्हीलर आणायला. आता तुम्ही म्हणणार फोर व्हीलर कशी काय घेताय असं तसं तुमचे भरपूर प्रश्न असणार आहे, परंतु आता आपण फोर व्हीलर घ्यायलाच जात आहे आणि फोर व्हीलरमध्येच आपण घरी वापस येणार आहे. ओके, तर चला कंटिन्यू बनून राहा. आणि फोर व्हीलर कोणासाठी घेता माहिती आहे काय? स्पेशली स्वराज पाटीलसाठी. बघा स्वराज पाटीलला फोर व्हीलर भेटली, जे आता आपण आणायला जात आहोत. तर व्हिडिओवर शेवटपर्यंत कंटिन्यू बनून राहा. तर चला मी ड्रेस चेंज करून घेते पहिले सगळ्यात अगोदर. तर मला बरं नव्हतं, परंतु मेडिसिन वगैरे घेतलेली आहे आणि स्वराजसाठी फोर व्हीलर बुक केलेली होती आणि तेच आणायला मला जायचं होतं. जर आणलं नाही तर समोरच्या व्यक्तीला राग येणार होता, म्हणून मी तयारी वगैरे म्हणजे प्रमोशन व्हिडिओ शूट केले आणि नंतर आम्ही निघालो. आणि स्वराज खूप एक्सायटेड होता की त्याला आज मस्तपैकी फोर व्हीलर मिळणार आहे. तर आम्ही ना अभिरुची मॉल येथे गेलो होतो आणि तिथंच आज थोडीशी म्हणजे हे पण केलेलं आहे. मी काय केलेलं आहे तर बिशी टाकलेली आहे. त्यासोबतच खूप दिवसापासून मला एक जे ताई आहेत तर त्या सांगत होते की मी म्हणजे प्रमोशन व्हिडिओ रेग्युलर करते, त्याच्यामुळे लोकांची नजर लागते आणि त्यासोबतच कामावर सुद्धा इफेक्ट पडतो आणि मग मी आजारी पडते. तर त्यांनी मला सांगितलं होतं की जी आई येते ना ते नेहमी तुझ्या गळ्यात घाल, म्हणजे जेणेकरून जेव्हा कधी व्हिडिओ तू म्हणजे पोस्ट करत जाणार तेव्हा तुला कोणाची नजर लागणार नाही असं. आता मला नजर याच्यावर म्हणजे विश्वास झालेला आहे, कारण भरपूर वेळा मी पुण्यात आले तेव्हापासून आजारी पडते, तर त्याच्यामुळेच मला ते सुद्धा घ्यायचं होतं. तर सगळ्यात अगोदर आम्ही स्वराजसाठी गाडी पाहायला गेलेलो आहे आणि स्वराजच्या बापाला सुद्धा लाज वाटली पाहिजे हा व्हिडिओ पाहायला की त्याचं स्वतःचं लेकरू आहे, परंतु त्यांना आजपर्यंत त्या लेकरासाठी काहीच घेतलं नाही, परंतु माझ्या फ्रेंडने त्याला गाडी घेऊन दिलेली आहे आणि ती पण जवळची आहे, अशी अशी तशी दुसरी कोणी नाही आहे. आणि तिची आणि माझी ओळख टिकटॉक पासूनची आहे, मीडियावर झाली होती, पण तिने बिचारीने प्रत्येक सुखदुःखात मला साथ दिलेली आहे आणि कधीही असं माझा याचा किंवा याचा गैरफायदा केला नाही किंवा माझे स्क्रीनशॉट जमा केले नाही किंवा माझी रेकॉर्डिंग केली नाही, म्हणजे असं कधीच नाही. अजूनही असे भरपूर माझ्या मैत्रिणी आहेत की त्या सोशल मीडियातूनच माझ्या शी जुळलेल्या आहेत, परंतु त्या कधीही मीडियावर येत नाही किंवा मला कोणी काही बोललं तरी त्या तिथं कॉमेंट सुद्धा करत नाही. कारण मध्यंतरी जो काही वाद होता तर त्या मला बोलत होते की आम्ही तिथं जाऊन कमेंट करतो, बोलतो, परंतु मी त्यांना सांगितलं होतं की माझ्यामुळे तुमचं आयुष्य बर्बाद करू नका, ह्या कोणाला काय बोलतील सांगता येत नाही. त्याच्यामुळं माझ्या सराउंडिंगमध्ये जे लोक येतात ना, मी त्यांना सांगत असतो माझ्या बाबतीतला कुठेही व्हिडिओ काही दिसू द्या, कोणाला रिप्लाय करायचं नाही, कोणाला काही बोलायचं नाही, कारण माझ्यामुळे जर तुम्हाला त्रास झाला तर मला तो सहन होणार नाही. तर तिने गाडी बुक करून ठेवलेली होती आणि मला आज जायचं होतं. अर्ध पेमेंट तिने केलेलं होतं आणि अर्ध पेमेंट मला म्हणजे अकाउंटला पाठवलेलं होतं. कारण ती बोलली की म्हणजे त्यांचे असे रूल्सच होता की तुम्ही अर्ध पेमेंट करून बुक करू शकता आणि ज्या दिवशी घेऊन जाणार त्या दिवशी बाकीचं पेमेंट. तर तिने अर्ध पेमेंट बुक केलेलं होतं आणि अर्ध पेमेंट माझ्या अकाउंटला टाकून दिलेलं होतं आणि ही गाडी घेऊन ये बोलत होती. मी तिला नाही बोलली, परंतु ती काही ऐकायला तयार नव्हती. आणि स्वराजला पण हे म्हणजे खूप दिवसाची माझी म्हणजे त्याच्या पहिल्याच बर्थडेला ही गाडी घ्यायची माझी इच्छा होती की बा त्याच्या बर्थडेला या गाडीमध्ये त्यांची एंट्री करायची, परंतु वेळ बदलायला वेळ लागत नसतो. शेवटी त्याला हे चौथ्या बर्थडेला गाडी भेटलेली आहे. तर त्यांना सुद्धा thank you so much, ज्यांनी आमच्यासाठी गाडी बुक केली आणि आम्हाला ही गाडी म्हणजे स्वप्नातली गाडी आम्हाला घेऊन दिलेली आहे. आणि प्लस माझा एक प्रमोशन व्हिडिओ होता, त्याचं पण मला शूट करायचं होतं. तर त्या दादांनी आम्हाला सर्वप्रथम गेल्या गेल्या गाड्या दाखवल्या. तर आधी आम्हाला त्यांनी दुसरी गाडी दाखवली आणि ती खूप मोठी होती, महाग होती, 12-13 हजाराची होती. एवढी कॉस्टली गाडी आम्हाला नको होती. आम्हाला म्हटलं ते छोटी आहे, म्हणजे मी बघितलं की बा तिने जेवढे पैसे भरले त्याच्यात अजून थोडीशी वेगळी गाडी मिळते काय, तर ते मिळत नव्हती आणि 12-13 हजाराची गाडी आम्हाला नको होती, कारण आपल्या फ्लॅटमध्ये बसली पाहिजे अशीच गाडी पाहिजे होती. तर त्याच्यामुळे फायनली आम्ही ही गाडी बुक केलेली आहे. स्वराज खूप हॅपी होता. तुम्हाला स्वराजची गाडी कशी वाटली ते नक्की सांगा. नंतर मग त्यांनी माझा ऍड्रेस वगैरे लिहून घेतला आणि आम्ही त्यांना म्हटलं की होम डिलिव्हरी करून देता का, तर ते बोलले नाही. तर मग अशा पद्धतीने स्वराजसाठी गाडी घेतलेली आहे. हाफ पेमेंट होतं ते मला करायचं होतं, म्हणजे माझ्या अकाउंटला तिने टाकून दिलेले होते. तर अशा पद्धतीने आता हाफ पेमेंट मी करणार आहे आणि आम्ही इथून निघणार आहे. तर असं असते, जर एखाद्या लेकराच्या इच्छा जर आणि लेकराच्या इच्छा मारून आपल्याला काही मिळत नाही. माझ्या मुलांच्या इच्छा पूर्ण होतात ते बघून मला खरंच आनंद होते की आपल्या आयुष्यात असे लोक आहेत जेणेकरून ते आपल्याला सपोर्ट करतात, आपल्या मुलांना सुद्धा सपोर्ट करतात. आणि कसं आहे, आयुष्यात काही लोक आपल्याला सावरण्यासाठी येतात, तर आयुष्यात काही लोक आपल्याला आयुष्यात कोणावर विश्वास ठेवायचा की नाही आणि कसा विश्वास ठेवायचा, विश्वासघात कसा होतो, हे गोष्टी सुद्धा शिकवण्यासाठी येतात. म्हणजे कोणते कोणते लोक तुम्हाला सपोर्ट करतात तर कोणते कोणते लोक तुम्हाला मागं ओढण्यासाठी सुद्धा येत असतात. तर अशा पद्धतीने आम्ही गाडी तर घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ते दादा आम्हाला सांगत होते की ही सेल्फ स्टार्ट कशी होते, म्हणजे बिना रिमोटची कशी चालवायची, कोणते बटन आहे, काय बटन आहे. तर त्या दादांनी आम्हाला समजावून सांगितलं, आम्ही ते बघून घेतलं, व्हिडिओ पण काढून घेतला, म्हणजे जेणेकरून घरी गेल्यानंतर व्हिडिओद्वारे समजणार. नंतर त्यांनी आम्हाला रिमोट पण दाखवलं की रिमोटद्वारे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने चालवू शकता. इथं ना स्कूटी, हिरो होंडा अशा टाईपच्या वेगवेगळ्या गाड्या होत्या, परंतु आम्हाला हीच गाडी पाहिजे होती, कारण खूप दिवसाचं स्वराजचं आणि माझं ते स्वप्न होतं. तर अशा पद्धतीने आता ही गाडी घेतलेली आहे आणि आम्ही निघणार आहे. तर आता इथून आम्ही मग हा व्हिडिओ मैत्रिणीसाठी काढून तिला पण पाठवून दिला, कारण तिला असं वाटत होतं की मी घेते की नाही, घेते की नाही, कारण कोणाला पण वाटते की आपण बुक केल्यानंतर गाडी घरी आणावी. तर thank you so much, त्यांनी आम्हाला गाडी दिली, स्वराजचं आणि माझं स्वप्न पूर्ण केलं. तर फायनली इथं गाडी वगैरे दिलेली आहे आणि या गाडीची वॉरंटी वॅरंटी जे म्हणतात ना ते 6 महिन्याची आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं गाडीमध्ये पाणी वगैरे जाऊ देऊ नका आणि त्यासोबतच काय म्हणतात तर गाडी 4 तास चार्जिंग करा आणि असं तसं त्यांनी आम्हाला भरपूर सांगितलं. त्याच्यानंतर फायनली आम्ही निघालेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आता आम्हाला काय घ्यायचं होतं तर आम्हाला फक्त आता ते आयचं जे असते ना ते PGN jewellers होत आहे बहुतेक तिथं, तिथं आम्हाला जायचं होतं. तर आम्हाला इथं सगळ्यात अगोदर लागली होती भूक आणि स्वराचं मग चालू झालं, मला मोमोज पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आणि मुलांचं बाहेर गेलं की खाण्याचं जास्त. आता तुम्ही बोलणार स्वरा कशी काय आली, तर त्याचा ब्लॉग मी उद्या परवा अपलोड करणार आहे, तेव्हा तुम्हाला तो दिसणार आहे. तर त्याच्यामुळे स्वरा आली होती आणि उद्या परवा ती जाणार पण आहे. तर अशा पद्धतीने इथं स्वराचं सुरू होतं शॉप फिरणं, काय खाऊ काय नाही, काय खाऊ काय काही. आणि जिथं खायचं होतं मोमोज वगैरे तर तिथं म्हणजे आम्ही नॉनव्हेज खात नाही, तर नॉनव्हेज मोमोज होते, त्याच्यामुळे ती बोलत होती मम्मा मला नॉनव्हेज नको आहे. मग फायनल दुकान फिरता फिरता तिने ना फायनली इथं ते पास्ता की काय म्हणतात ते घेतलेलं आहे. आणि तुम्ही काही म्हणा, अभिरुची मॉलमध्ये ना महाग खूप भेटते बाबा खाण्यापिण्याचं. तो एवढासा पास्ता तिला 110चा दिला आणि आम्ही काय घेतलं होतं, पुलाव आणि कांदी भजी घेतली होती आणि त्याच्यानंतर पास्ता आणि याच्यातच 300-400 रुपये गेले समजा. आणि PGN jewellers मधून मी माझ्यासाठी जे घेतलेलं आहे ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवणार आहे. खूप छान अशी चेन आहे, प्लस त्याच्यामध्ये लॉकेट आहे. आणि फायनली इथं आमचा खाणं पिणं तुम्ही बघू शकता किती मोठं ऑर्डर केलेलं होतं. जरी आम्ही तिघ जण असलो तरी आम्हाला खाया पियाला भरपूर लागतो, सोबत कोल्ड्रिंक पण लागतो, चहा पण लागतो. कोल्ड्रिंक मी घेत नाही, कोल्ड्रिंक मुलं घेतात आणि चहा मी घेते. तर अशा पद्धतीने आम्ही अभिरुची मॉलमध्ये म्हणजे आज स्वरासाठी शॉपिंग केली, नंतर आमच्या मनासारखं आम्ही खाणं पिणं केलेलं आहे. तर कसं आहे, आयुष्यात आपलं कोणी असो की नसो, मनसोक्त फिरायचं, खायचं, राहायचं. कारण एक व्यक्ती नाही आहे म्हणून मला तरी काही फरक पडत नाही, it's okay. तर त्याच्यानंतर ही गाडी घेऊन, एवढे मोठे गदाचा गदा घेऊन आम्ही फायनली पार्किंगच्या बाहेर आलेला, तुम्ही बघू शकता. आता ही गाडी आम्ही कशी न्यायची याचा विचार करत होतो, दोघं मायलेकं ओढत होतो, गदा हमारी करत होतो. स्वरा मॅडम गेलेल्या होत्या फायनली पुढे. ती बोलत होती मी रिक्षा वगैरे पाहते. आता ओलामध्ये तर एवढी मोठी ही गाडी जाणार होती हे कन्फर्म होतं, तर आम्हाला एखादा रिक्षा वगैरे पाहायचा होता. तर फायनली कशी तरी ओढताड करत ती घरी आणलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग आमचं सुरू झालेलं आहे गाडी चालवण्याचा प्रकार. तर घरी आणल्या आणल्या सगळ्यात अगोदर गाडी स्टार्ट केलेली आहे, म्हणजे चार्जिंग केली आणि त्याच्यानंतर स्टार्ट केली. खूप म्हणजे खूप मजा येत होती. तुम्ही बघू शकता की किती मजा आलेली आहे. आणि कसं आहे, आपण लहान असताना तर आपल्याला कोणते खेळणे वगैरे काहीच भेटलं नाही. एवढे महागीचे खेळणे मला आठवत नाही की कधी भेटले असतील, परंतु मग स्वराजला दिले की मग मी मनसोक्त आनंद करून घेत असतो. आणि स्वराजला मी म्हटलं होतं की मला बसू दे, मला बसू दे, तर स्वराज की मला बसू द्यायला तयार नव्हता. कारण तो बोलत होता, मम्मा तू जर माझ्या गाडीत बसली तर माझी गाडी तुटून जाणार. आता माझं काय एवढं वजन आहे की याची गाडी तुटून जाणार? परंतु असू द्या, मग मी त्याला सांगत होती इकडे घे, तिकडे घे गाडी. आणि अशा पद्धतीने आम्ही गाडी चालवण्याचा प्रयत्न करत होते. इथं मी बसत होते तर मला तो बसू द्यायला तयार नव्हता. मम्मा, माझी गाडी तुटणार, उठ उठ. तर फायनली मी उठून गेली. मला काय, तो स्वराला सुद्धा बसू देत नव्हता. अशा पद्धतीने तो खेळत होता.
बस बस हे. हा बंद कर बाई.
हॅलो, गिफ्ट का मी काय घेतलेलं आहे, PGN jewellers मधून गेलती मी. तर माझ्यासाठी सेल्फ गिफ्ट काय घेतलेलं आहे मी, तर PNG jewellers मधून घेतलेला आहे. बघा, याने ना नजर वगैरे लागत नाही, कारण मी प्रमोशन वगैरे करते आणि हे ते मी दिसायला सुंदर नाही, मी आधीच सांगते, पण मला नजर लवकर लागते आणि मी लवकर आजारी पडते, म्हणून हे घेतलेलं आहे. बघा, डायमंडचं आहे ते आणि तस मग सिल्वर, चांदी तेच ते.
सिल्वर आहे, चांदीचं इथे.
3500च आहे, जास्त महाग नाही आहे, गोल्ड वगैरेच नाही आहे ना, डायमंडचं आहे, सिल्वर आहे. आणि त्यासोबतच आम्ही ना बिशी पण टाकलेली आहे, एक काम केलेलं आहे. म्हणजे बिशी कशी, PNG jeweller चांगला आहे, ट्रस्टेड आहे. इथून मला माहिती आहे, मागं इथं पुण्यात काय तो माणूस बिशी घेऊन फरार झाला होता, त्याच्यामुळे मी भरपूर त्यांच्याकडे चौकशी केली आणि नंतर एक काढलेला आहे. तर मग आज आम्ही जास्त नाही, 3000नं सुरुवात केलेली आहे आणि 10 महिन्यानं मग आम्हाला ते सोनं देतील. मग आजचा जो भाव आहे त्याच भावात आम्हाला सोनं मिळणार. तर म्हटलं चला, तेवढंच आपली बचत होती, असं केलेलं आहे आम्ही. फ्रेंड्स, तर आज आम्ही आणलेली आहे फोर व्हीलर. कशी वाटली पिलू?
मस्त वाटली.
हो का? मग मला तू thank you पण नाही बोलला.
Thank you.
Love you.
Love you.
तर स्वराजला अशा पद्धतीने गाडी आणलेली आहे. ही 6000ची आणलेली आहे अभिरुची मॉल मधून. ही 6000ची गाडी मी घेतलेली नाही आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी गाडी घेतली नाही, मग याच्या पप्पांनी घेतली का? तुझ्या पप्पांनी घेतली का रे?
नाही, मम्मीने घेतली.
ओ my God, <laughs> मावशीने घेतली बाबू. मयुरी मावशीला thank you बोल. ए पिण्या, मयुरी मयुरी मावशीला thank you बोल.
Thank you मावशी.
मयुरी मावशी बोल.
मावशी, मावशी, thank you.
हा, बंद कर, 2 मिनिटं मला बोलायचं आहे. तर झालेलं असं की माझी एक फ्रेंड आहे, ती कोपरगावला असते आणि माझी बेस्ट फ्रेंड आहे, म्हणजे टिकटॉक पासूनची आमची ओळख आहे आणि बेस्ट प्रत्येका छोटी मोठी गोष्ट मी तिला सांगत असते. आणि स्वराजच्या पहिल्या बर्थडेला ती आली होती, परंतु म्हणजे तिने काही गिफ्ट वगैरे असं मोठं आणलं नव्हतं. तेव्हा पण स्वराजला खूप छान गिफ्ट आणलं होतं, मला कपडे, त्याला कपडे. मग आता त्याचा बर्थडे आहे, तर म्हणून तिने ही गाडी गिफ्ट दिलेली आहे. तर मी तिला नाही बोलली होती, तर मग तिने तिथून इथं गाडी बुक केलेली होती, कारण त्या शॉपवाल्यांनी रील्स वगैरे टाकलेले होते. तर तिने ही गाडी याच्या बर्थडेच्या दिवशीच बुक केली आणि मला कॉल केला. तर मी सांगितलं मी मुंबईला आहे. तर मग तिने रिसिप्ट वगैरे पाठवून दिली आणि मला म्हटलं, आता तुला बघ गाडी गाडी घरी आणायची की नाही, मी माझं काम केलं म्हणे. तर म्हणून तिचं हे गिफ्ट आज आम्ही घरी आणलेलं आहे. तर तुम्हाला स्वराजची गाडी कशी वाटली नक्की सांगा.
नक्की सांगा.
आणि लाईक, कमेंट, शेअर.